वरद लक्ष्मी व्रताची माहिती. वरद लक्ष्मी व्रत हे एक महत्त्वाचे व्रत आहे, जे प्रामुख्याने श्रावण महिन्यातील शुक्रवारी केले जाते. या व्रतामध्ये धन आणि समृद्धीची देवता असलेल्या लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. विवाहित महिला आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी हे व्रत करतात. हे व्रत माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी महत्त्वाचे मानले जाते. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील शुक्रवारी हे व्रत केले जाते. प्रामुख्याने विवाहित महिला हे व्रत करतात. कुटुंबात सुख समृद्धी नांदावी यासाठी हे व्रत केले जाते. देवघर स्वच्छ करून रांगोळी काढावी. लक्ष्मी आणि विष्णूंच्या मूर्तींना पंचामृताने स्नान घालून नवीन वस्त्रे आणि अलंकार घालावेत. पूजेच्या ठिकाणी कलश ठेवून त्यावर नारळ ठेवावा. 16 प्रकारची पाने, फुले, फळे, वस्त्र, दागिने, नैवेद्य इत्यादी अर्पण करावे. व्रताच्या दिवशी लक्ष्मी मातेची कथा वाचणे किंवा ऐकणे महत्त्वाचे मानले जाते. घराच्या मुख्य दरवाजावर आणि देवघरात स्वस्तिक काढावे. लक्ष्मी विष्णूंची पूजा करावी, तसेच गणपतीची पूजा करावी. पूजेमध्ये 16 प्रकारच्या वस्तू अर्पण कराव्यात. व्रतकथा ऐकावी किंवा वाचावी. आरती करून नैवेद्य दाखवावा.